नमस्कार मंडळी, कसे आहात? आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हर हर महादेव. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माघ महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला विजया एकादशी म्हणतात. सुख सौभाग्याच्या प्राप्तीसाठी विजया एकादशीचं व्रत महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून घ्या विजयादशमीची पूजाविधी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व काय आहे, पूजेचे साहित्य काय लागणार आहे या व्हिडिओद्वारे आज आपल्याला सांगणार आहे. तर पुराणात माघ महिना अत्यंत पुण्याचा मानला गेला आहे. यात माघ कृष्ण पक्षात येणाऱ्या विजया एकादशी तिथीचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला विजया एकादशीचं व्रत करण्याची पद्धत आहे. यावर्षी विजया एकादशी सहा आणि सात मार्च दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाईल. पंचांगानुसार सहा मार्चला सहा वाजून तीस मिनिटांनी एकादशी तिथीची सुरुवात होईल, तर सात मार्च दोन हजार चोवीस रोजी चार वाजून तेरा मिनिटांनी एकादशी तिथीची समाप्ती होणार आहे. जर सूर्योदयाला दशमी तिथी संपली तर दशमीचा क्षय होतो आणि सूर्योदयानंतर दशमी तिथी संपते संपली तर त्या दिवशी एकादशीचा क्षय असतो. अशा वेळेस त्या दिवशी स्मार्त एकादशी आणि दुसऱ्या दिवशी भागवत एकादशीचे व्रत केले जाते. ऋषीमुनी, ब्राह्मण, पुजारी स्मार्त एकादशी पाळतात, तर वैष्णव म्हणजे संसारी भक्तगण भागवत एकादशीचे व्रत पाळतात. <clears throat> तर विजयादशमीचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया. पद्मपुराणानुसार भाग भगवान शंकरांनी स्वतः नारदास उपदेश करताना सांगितले होतं की एकादशी तिथी शुभ असून विजया एकादशीचे व्रत करतो त्याच्या पूर्वजांना स्वर्गात स्थान प्राप्त होते. तसंच हे व्रत पाळल्याने माणसाला प्रत्येक कामात यश मिळतं अशी श्रद्धा आहे.
विजया एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासोबतच घरात सुख समृद्धी नांदते. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होते. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि धन संपत्तीत वाढ सुद्धा होते. तर एकादशी पूजा विधी, पूजेचे साहित्य काय काय लागणार आहे ते पाहणार आहोत. पूजेचे साहित्य आहे फळ, फूल, पंचामृत, धूप, दिवा, अगरबत्ती, तूप, कुंकू, अक्षता, नैवेद्य आणि मिठाई. तर स्नानादी कार्य उरकून देवघराची साफसफाई करा. भगवान विष्णूची आराधना करा. एकादशीच्या व्रताचा संकल्प करा. जल, गंगाजल, पंचामृत, पिवळी फुले, पिवळे चंदन भगवान विष्णूस अर्पण करा. दिवा लावा. विजयादशमी एकादशीच्या व्रतकथेचे पठण करा. मंत्र जप करा. विष्णुदेवाला नैवेद्य दाखवा आणि तुळशीचे पान समर्पित करा. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.